Welcome to our channel. इथे बघा मी टोमॅटो, मिरची, कांदा आणि कॉर्न घेतलेले आहेत. तर इथे बघा मुलं सारखी मागे लागली होती की पिझ्झा ऑर्डर करायचा. तर मी त्यांना म्हणलं तुम्ही बाहेरचा मागू नका, मी घरीच तुम्हाला घरच्या साहित्य छान करून देते. तर इथे मी पिझ्झाचे चार बेस मागवले होते, जे की पूर्णपणे गव्हाचे आहेत, फायबरयुक्त आहेत, यामध्ये मैदा बिलकुल नाही आहे आणि व्यवस्थित असे छान पचायला हलके आहेत. यावरती मी ते छान तव्यावरती दोन्हीकडनं भाजून घेतले आणि नंतर यावरती मी तंदुरी मायो सॉस स्प्रेड करून घेतलेला आहे, इथे टाकून घेतलेला आहे. थोडासा तंदुरी मायो सॉस मी इथे टाकणार आहे आणि नंतर इथे मी पिझ्झा पास्ता सॉस लावून घेणार आहे बेसला. तर साहित्य तुम्हाला थोडंफार बाहेरून मागवावं लागेल आणि थोडंफार घरचं आहे, अशा पद्धतीने हा पिझ्झा मी इथे तयार केलेला आहे. पण बाहेरच्यापेक्षा हा नक्कीच हेल्दी राहील असं मला वाटतं. तर मी हा पिझ्झा कसा बनवला आहे, तसं पिझ्झा सगळ्यांच्याच घरी नेहमीच बनवला जातो किंवा ऑर्डर केला जातो, पण मी माझ्या पद्धतीने मला जसं जमेल तसा बनवला आहे. तर कशा पद्धतीने बनला आहे आणि मी बनवलेला तुम्हाला आवडला आहे का, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी तंदुरी मायो सॉस आणि पिझ्झा पास्ता सॉस हे दोन्हीही सुरीनीच या बेसवरती मिक्स करून घेतले आहे आणि ते सगळीकडे स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर यानंतर मी इथे जे चौकोनी चौकोनी कांदे कापून घेतले होते ते इथे टाकून घेणार आहे त्या बेसवरती. व्यवस्थित अंतरा अंतराने हे ठेवून घ्यायचे आहे त्यावरती हे चौकोनी चौकोनी काप असे. खूप जास्त बारीक कांदा कापायचा नाही, मोठे मोठेच कांदे इथे ठेवून घ्यायचे आहेत. आणि नंतर माझ्याकडे इथे बघा चिली चिली फ्लेक्स वगैरे नव्हतं माझ्याकडे, ऑरिगॉनो पण नव्हतं, मी ते काही ऑर्डरही केलं नाही बाहेरून. तर इथे मी काय केलं, हिरव्या मिरच्या तिखटपणासाठी थोड्या तुकडे करून टाकल्या, कारण की शिमला मिरची पण नव्हती घरात. आणि टोमॅटो पण जे आहेत ते अशा पद्धतीने चिरून घेतले की त्यातल्या बिया आणि रस काढून घेतला आणि फक्त टोमॅटोचं मागचं जी पाट असते ती व्यवस्थित चौकोनी चौकोनी अशी कापून घेतली. आणि कॉर्नचे दाणे घरात होते तेही मी यावर स्प्रेड केले, म्हणजे छान असा ओनियन कॉर्न चीज पिझ्झा इथे मी तयार केलेला आहे. तर यावरती छान पद्धतीने कॉर्न पसरवून घेतले, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, कांदा आणि टोमॅटो स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि इथे मी श्रेडेड चीज, जे मोझोरेला चीजच आहे पण असं किसलेल्या स्वरूपात येतं असं मी पहिल्यांदाच मागवलेलं आहे. हे पण मला मुलांनी सांगितलं, आजकाल मुलांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असतं. तर त्यांनी हे श्रेडेड चीज मागवलं, हेही मोझोरेला चीजसारखंच काम करतं, मोझोरेला चीजच आहे पण किसलेल्या स्वरूपात आहे. तर हेही मी भरभरून यावरती टाकून घेतलं, कारण की आज मुलांना मी बाहेरून पिझ्झा ऑर्डर करू दिला नाही ना, तर मग पुन्हा मुलं मला म्हणायला नको की आई काय तू चीज टाकायला पण कंजूसी केली, म्हणून मी भरपूर सारं चीज पूर्ण पिझ्झावरती पसरवून घेतलेलं आहे. आणि छान पद्धतीने इथे मी पसरवल्यानंतर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये की मला चीजा हा, हा जो पिझ्झा आहे तो मला टाकून घ्यायचा आहे.
तर इथे मी पॅन गरम केला, त्यावर एक छोटी प्लेट ठेवली आहे आणि त्यावर ही जी अशी उथळ ताटली आहे किंवा झाकण आहे तर ते इथे ठेवून घेतलं आहे आणि त्यावरती हा पिझ्झा मी ठेवून घेणार आहे. आणि छान यावरती मी झाकण ठेवून याला बेक होऊ देणार आहे. याच्यावरचं चीज छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे मीडियम ते लो गॅसवरती आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं छान व्यवस्थित खालून बेस ख कुरकुरीत होईपर्यंत भाजू द्यायचं आहे. आणि बघा इथे चीज किती छान मेल्ट झालेलं आहे, सगळीकडे ते छान पद्धतीने पसरलं आहे. भाज्याही व्यवस्थित त्याला चीजला चिटकल्या आहेत, पिझ्झाला चिटकल्या आहेत, तर त्यामुळे हा पिझ्झा खूप छान दिसतो. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्याकडे पिझ्झा कटर नाही आहे, त्यामुळे चाकूने कट करायला थोडं जड जातं आहे, पण अगदी बाहेरच्या पिझ्झासारखं दिसावं म्हणून मी मुलांना असं चाकूने मी हे कट करून दिलं आहे व्यवस्थित. तर छान पद्धतीने हा पिझ्झा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरच्या साहित्यात मुलांना असाच हेल्दी पिझ्झा करून द्या. आणि मा मी केलेली रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा इथे बघा मी व्यवस्थित असा हा चीजचा एक पीस काढून दाखवलेला आहे तुम्हाला. खूप छान चीझी असा पिझ्झा झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.